अभय कृषी उद्योग आणि आराध्या ट्रेडर्स यांचे शेतकरी बांधवांसाठीचे कार्य अतिशय उत्तम आहे. काँग्रेसचे नूतन सातारा जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांनी कराड येथील अभय कृषी उद्योग आणि आराध्या ट्रेडर्स या कृषी उद्योगात समूहास भेट दिली. जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांनी कृषी सेवा केंद्राला कराड येथील दौऱ्यात भेट दिली. यावेळी त्यांनी कृषी केंद्र आणि शेतीपूरक उद्योगाबाबत माहिती घेतली आणि त्यांना येणाऱ्या अडचणीबाबतही चर्चा केली आणि या सेवा उद्योगांना योग्य ते सहकार्य करू असे आश्वासनही यावेळी त्यांनी दिले. या भेटीवेळी अभयकुमार देशमुख आणि विक्रमसिंह देशमुख यांनी त्यांचे निवडीबाबत अभिनंदन केले.
इथे क्लिक मारायचा फोटो. हो.
यावेळी पत्रकार विशाल पाटील, सुहास कांबळे, सरफराज संधी आणि काँग्रेस पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. आपला सातारासाठी रवींद्र वाकडेंसोबत निवेदक मिलिंदा पवार, कराड.